हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. स्वामींचरणी मनोमन प्रार्थना करते की माझ्या या स्तुतीच मराठी कॉर्नर परिवारातील सगळ्या सदस्यांच्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा, पण यासोबतच चांगलं आरोग्य देखील सगळ्यांना प्रदान करा. आजच्या विषयाकडं वळण्याचं मुख्य कारण म्हणजेच संकष्टी चतुर्थी. आपल्या या नवीन वर्षातील इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे येणारी ही पहिलीच संकष्टी चतुर्थी. ज्यांना ज्यांना असं वाटतंय की मी संकष्टी चतुर्थी हे व्रत जरूर करावं, पण मला व्रत करताना उपवास करता येत नाही, अनेक शारीरिक अडचणी असतात, कोणाला त्रास होतात उपवास केल्यानंतर, तर त्यांनी मनोभावे जरूर जे व्रत मी सांगते किंवा जे उपाय सांगते ते जर केले ना तर त्याचं फळ तुम्हाला हे नक्कीच प्राप्त होतं. गणपती बाप्पा तुम्हाला आशीर्वाद नक्कीच देतात. कारण बघा, आता येणाऱ्या शुक्रवारी म्हणजे सतरा तारखेला, सतरा जानेवारीला संकष्टी चतुर्थी आहे. तर चंद्रोदय नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी होत आहे. आणि ही जी संकष्टी चतुर्थी येते प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थीला, या तिथीला खूप महत्त्व आहे. संकष्टी चतुर्थीचे व्रत जे केले जाते या दिवशी गणपतीची विधिवत पूजा करण्याबरोबरच उपवास करण्याची देखील परंपरा आहे. पण हे तुम्हाला माहीत आहे का की अनादी काळापासून संकष्टी चतुर्थी व्रत हे केले जाते, कशी याची सुरुवात झाली आणि याचा लाभ आहे जो व्रत करणाऱ्या व्यक्तीला नक्की मिळतो का? तर या सगळ्याचीच आपण माहिती आज घेणार आहोत. आजचा संकष्टी चतुर्थीचा व्हिडिओ हा थोडा वेगळाच होणार आहे. फक्त उपाय आणि हे करा त्याबद्दल नाही होणार, की यामागचं कारण आपण आज जाणून घेणार आहोत या नवीन वर्षामध्ये. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका. याद्वारे तुम्हाला बऱ्यापैकी माहिती मिळते आणि पुढे जाऊन आपल्या मुलांना वगैरे पुढच्या पिढीला ही माहिती सांगण्यासाठी याचा उपयोग अनेक चांगल्यारीत्या तुम्हाला होतो. म्हणूनच चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण तुम्ही जर सबस्क्राईब केलंच नाही तर नवनवीन माहितींचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत नाही. सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच आपले नवीन असेच विषय, छान छान व्हिडिओ जे आहेत, वेगवेगळ्या युनिक माहिती तुमच्यापर्यंत जरूर पोहोचतील. तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, गणपती हे प्रत्येक कार्याची सुरुवात करताना प्रथम पूज्य दैवत आहे. गजाननाच्या आराधनेनेच आपण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करतो आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये घराघरात संकष्टी चतुर्थीचे व्रत हे हमखास केले जाते आणि दरवर्षी गणपती देखील प्रत्येक घरामध्ये बसवला जातो. काही ठिकाणी तर अशी प्रथा आहे, ज्या घरामध्ये गणपती बसवला जातो तर त्या घरातील एका तरी व्यक्तीने संकष्टी चतुर्थीचे व्रत हे केले पाहिजे म्हणून. तर या दिवशी भक्तजन उपवास करतात, मनोभावे गणपतीची पूजा करतात, काही जण मंदिरांमध्ये जाऊन पूजा करतात आणि त्यानंतर उपवास वगैरे सोडतात.
पण अनेक वेळा असं पण मनामध्ये येतं की मी जर हा उपवास केला आहे, व्रत केले तर त्याचा मला काय लाभ मिळणार, असा प्रश्न तुमच्या देखील मनात आला असेल कधी ना कधीतरी. तर चला तुमच्या प्रश्नांचे उत्तरे बघूया. तसेच सर्वात पहिल्यांदा हे संकष्टी व्रत कोणी केले आणि अनादी काळापासून हे व्रत कुणी कुणी केले याची देखील माहिती घेऊया. कारण संकष्टी चतुर्थीच्या व्रताचा महिमा हा पुरातन काळापासून आहे. गणपती बाप्पा कितीही मोठ्यात मोठं विघ्न असू दे, समूळ नष्ट करतात, त्यातून भक्ताला बाहेर काढतातच. म्हणूनच श्री गणेश पुराणातील उपासना खंडामध्ये या संदर्भात आपल्याला माहिती मिळते. संकष्टी चतुर्थीचे व्रत अनादी काळापासून केले जाते. या व्रताच्या महिमेमुळे अनेक जणांना अनुभव आलेले आहेत खास, आणि जे व्रत अतिशय शीघ्र फलदायी आहे आणि गणपती बाप्पांची खास कृपादृष्टी आपल्यावरती सदैव राहते असं हे व्रत. एकदा या व्रतासंदर्भामध्ये महर्षी व्यासांनी ब्रह्मदेव यांना काही प्रश्न विचारले होते. त्यातीलच एक प्रश्न होता तो म्हणजे श्री गणेशाचे कल्याणकारी संकष्टी चतुर्थीचे व्रत यापूर्वी कोणी कोणी केले होते? तेव्हा ब्रह्मदेव यांनी सविस्तरच माहिती सांगितली की प्रथम हे व्रत कोणी केले. तर तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, श्री गजाननाचे हे प्रभावी व्रत प्रथम देवी पार्वतीनेच स्वतः केले होते कार्तिकेयांच्या प्राप्तीसाठी. तिने हे व्रत केल्यानंतर कार्तिकेयांची प्राप्ती झाली असं सांगतात आपल्याला ब्रह्मदेव. त्यानंतर तीनच आचमनांमध्ये समुद्राचे पाणी जे आहे ते प्राशन करायच्या पूर्वी अगस्त्य ऋषींनी हे व्रत केले होते आणि आपल्या पतीचा शोध घेण्यासाठी हे व्रत दमयंतीने देखील केले होते. म्हणूनच या व्रताला खूप असे महत्त्व आहे. यासोबतच प्रद्युम्नाने हे व्रत केले होते त्याचा दुरावलेला मुलगा त्याला परत मिळावा यासाठी, तर त्याचा दुरावलेला मुलगा देखील परत मिळाला. यासोबतच साक्षात भगवान श्रीकृष्णाने सुद्धा हे व्रत केले होते असं सांगितले जाते. या व्रताच्या पुण्याईमुळेच श्रीकृष्णाने दुष्ट बाणासुराचा वध केला होता. त्यानंतर ब्रह्मदेव व्यासांना असेही म्हणाले की प्रथम मला ओंकार गणेशाचे हे सृष्टी रचनेचे कार्य करण्यास सांगितले, त्यामुळे आपण कोणीतरी इतरांपेक्षा श्रेष्ठ या भावनेने मी त्या कार्याचा प्रारंभ केला, पण मला त्यात काही यश येत नव्हते, कार्य पूर्ण पूर्णच होत नव्हते, मला त्यात यश मिळत नव्हते. तेव्हा मी स्वतः त्या विघ्नहर्त्या श्री गणपतीला शरण जाऊन हे संकष्टी चतुर्थीचे व्रत केले, तेव्हाच मला या महान कार्यामध्ये यश मिळाले. म्हणजे बघा, साक्षात ब्रह्मदेवांनी, श्रीकृष्णांनी आणि पार्वती मातेने सुद्धा हे व्रत केलेलं आपल्याला यामध्ये माहिती मिळते. म्हणूनच हे व्रत अनेक देवदेवता, ऋषीमुनी, दानव आणि मानव या सगळ्यांनी केलेले आहे. तर या कलियुगात तर सामान्य जीवांना म्हणजे हे व्रत श्री गणेश कृपा प्राप्तीचे एक वरदानच आहे. प्रत्येक घराघरामध्ये हे जर व्रत प्रत्येकाने केले तर ज्या काही त्यांच्या इच्छा असतील उपासकाच्या त्या सर्व इच्छा पूर्ण होतात. गणपती बाप्पा त्या इच्छा जरूर पूर्ण करतात. त्यामुळेच प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थीचे व्रत हे जरूर करा. तुम्हीही मनोभावे संकष्टी चतुर्थीचे व्रत करा आणि तुमच्या कामातील सगळे विघ्न समूळ नष्ट करा. कारण गणपती बाप्पा हे विघ्न हर्ता आहेत आणि आपल्याला सुख प्रदान करणारे सुखकर्ता देखील आहेत. म्हणून या संकष्टी चतुर्थीला तुम्ही काय करायचं आहे तर पूर्ण दिवसभर तुम्हाला उपवास नाही जमला तरी फक्त दुपारपर्यंत तुम्ही बारा वाजेपर्यंत उपवास करू शकता. त्यानंतर तुम्ही जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही जे आहे खिचडी वगैरे खाऊ शकता, नाहीच जमलं तर जेवण करू शकता. आणि मग तुम्ही विना उपवास करता जे व्रत आहे मनोभावे सांगायचं आहे देवाला की मी जी उपाय आहेत किंवा व्रत आहे तुझी सेवा आराधना करेल म्हणून. आणि त्यानंतर तुम्ही जरूर अथर्वशीर्षाचे पाच पाठ, सात, अकरा किंवा नऊ असे अथर्वशीर्ष पठण करायचं आहे मनोभावे. जरी उपवास नाही जमत तर तुम्ही अथर्वशीर्ष हे अगदी मनोभावे म्हणायचं आहे. पुस्तक मिळतं अथर्वशीर्षाचं छोटंसं, ते पुस्तक तुम्ही जरूर घेऊन या आणि अथर्वशीर्ष पठणाने तुम्हाला काय अनुभव येतो ते जरूर मला सांगा. यासोबतच गणपती बाप्पांना आजच्या दिवशी लाल जास्वंदाचे फूल हे जरूर अर्पण करा. यासोबतच जे शमीचं झाड तुम्हाला मी घरात लावायला सांगितलेलं त्या शमीच्या झाडाचं एक पान तोडून गणपती बाप्पांना अर्पण करा. दुर्वा जर नाही मिळाल्या तरी शमीपत्र मात्र जरूर अर्पण करा. तर असं होतं आजच्या विषयाचं कारण, ते म्हणजे संकष्टी चतुर्थी व्रत हे पूर्वी कोणी केले, प्रथम कसं माहिती झालं त्याबद्दलची ही माहिती तुम्हाला जर आवडली तर नक्की लाईक करा आवर्जून आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.